मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया केंद्र सरकारने सोयाबीन आयात केल्यामुळे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पालखेड उप बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात एक हजार रुपयाची घसरण झाल्याचे दिसून येत आहे नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पालखेड उपबाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या भावात एक हजार रुपयाची घसरण झाल्याचं दिसून येत असून केंद्र सरकारच्या धरसोडीच्या धोरणाला केंद्र सरकारने सोयाबीन आयात केल्याने या सोया दरामध्ये घसरण झाल्याचे देखील यावेळी शेतकऱ्यांचं सांगणं आहे तरी सध्या सोयाबीन ला चार हजार भाव मिलत ला फक्त ते चार हजार दोनशे रुपये शेतकऱ्याचा उत्पादन खर्च निघेल अशी अपेक्षा आता सोयाबीन उत्पादक शेतकरी करताना दिसत आहेत तरी सरकारने सोयाबीन आयात करू नये अशी मागणी शेतकरी करताना दिसत आहेत वीस चोवीस तास साठी नाशिक प्रतिनिधी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत राहा वीस चोवीस तास मराठी न्यूज उठासला महाराष्ट्र घडवूया ते आता सॉयबीन काढली त्या जून जुलैमध्ये लागण केली होती त्याच्यानंतर अवकाळी पावसामध्ये नोव्हेंबर मध्ये जे नुकसान झाले त्याला तर आता सर्व काही कोण जबाबदार ते आम्हाला माहिती नाही पण जे काही ॲव्हरेज भेटणार होतं आम्हाला दोन पैसे घडणार होते ते तर काही घडले नाही त्या नुकसान पावसाने एक पट केलं आता बाजारभाव असे घासरले सरकारने बाहेरून आयात केली स्वायबी ती आयात न करता आहे इथली जरी काही के खरेदी केली असती हो योग्य बाबा तरी परवडला असतं पण आता ज्या ठिकाणी चार क्विंटल निघायची होती अकराच किंवा बिघ्यात चार क्विंटल निघायची होती तिथे दोनच क्विंटल निघाली अभावी आणि तेच मार्केटला आज काही दोन पैसे घडतील अपेक्षेनं अवकाळी किंवा पावसामुळे ठेवली होती दोन पैसे घटतील आज नाही तर उद्या घडतील पण आता सरकार पण असं करतं आहे का बाहेरून आयात करत आहे आता याला जिम्मेदार कोण बाहेरून आयात करून आता शेतकऱ्याचं तोंडाला आलेला घास आता दुष्काळग्रस्त आहे सध्या आता याच्यात सहा सहा महिने जवळजवळ काढायचे आपल्याला तर आता याला काय करणार आहे आज सोयाबीनचे रेट आहे चार हजार दोनशे चार हजार तीनशे लईत लई आणि तेच जर आता बाहेरून जर ना आयात करता आज पाच हजार जात होती ते आज आज रिवसणे आले हजारने म्हणजे आज कुठंतरी शेतकरी वर निघायला बघतोय तर सरकार बाहेरून आयात करून शेतकऱ्याला परत खाली का काम करतोय कृषी उत्पन हो हो उत्पन्न बाजार समिती पिंपळापासूनचं उपबाजारावर पालखेड इथे गेल्या अनेक वर्षापासून धान्याचा लिलाव होतो आणि धान्याच्या लिलावाचे मुख्य पीक म्हणजे मका आणि सोयाबीन शेतकऱ्याचं नगदी पीक म्हणून सोयाबीन आणि मका पाहिली जाते त्याच्यात मागच्या वर्षी सोयाबीनचे भाव सहा हजार साडेसहा हजार रुपयापर्यंत होते यावर्षी सुरुवातीलाच पावसाचा धानका बसला दुष्काळ पडला उत्पन्न घटलं नंतर काढणीच्या वेळेस अवकाळी पाऊस झाला पुन्हा शेतकऱ्याला त्याच्यामध्ये फटका बसला आणि नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान बाजारभाव सोयाबीनचे पाच हजार पाच हजार दोनशे रुपयापर्यंत होते सरकारच्या धोरणामध्ये बदल झाला आयात झाली दिवसीय एक्सपोर्ट झालं नाही पमतेल आयात झालं सोयाबीन आयात झाली आणि आज सोयाबीनचे बाजारभाव चार हजार ते बेचाळीसशे त्रेचाळीसशे चाळीसशे रुपयावर आले उत्पादनामध्ये पन्नास टक्के घट आणि बाजारामध्ये हजार रुपयाचा तोटा याच्याने शेतकरी आज मेटाकुटीस आला शेतकऱ्याच्या जे काही दोन पैसे मिळण्याचे चान्सेस होते तेही गव्हर्नमेंटने बंद केले सगळे दारं बंद झाली आयातीच्या धोरणामुळे आणि गव्हर्नमेंटचं जे धरसोडीचं धोरण आहे याच्याने शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्रास झाला आज सोयाबीनची सात हजार रुपये विकायला पाहिजे होती अशी अपेक्षा होती लोकांची परंतु आयातीमुळं ती सोयाबीन चार हजारावर आली याला सरकार जबाबदार झालं आणि शेतकऱ्याच्या उत्पादनात जी मोठी घट झाली ती भरून निघण्याचे जे चान्सेस होते ते पूर्णतः मावळले नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा